कोकसर में अभी भी है?
हाँ.
है अभी.
जाने आने में तो टाइम नहीं लगेगा, चलो जो लगेगा अभी लगेगा. तीन बज रहे हैं, मतलब शाम तक ही वापस आएंगे.
जल्दी हो जा.
हॅलो गाईज, तर सध्या आता आम्ही आलो आहे manali मध्ये आणि तुम्ही हे जे माझ्या मागचं रिसॉर्ट बघताय या रिसॉर्टमध्ये आम्ही आहोत. तर तुम्हाला आतमधल्या रूम्स वगैरे आज मी दाखवणार आहे. दोन दिवस ऑलरेडी झालेले आहेत या रिसॉर्टमध्ये. आता आम्ही बाहेर जातो आहे, त्याच्यापूर्वी मी छान हे रिसॉर्ट तुम्हाला दाखवते आणि मग आपण फिरायला जाणार आहोत, ते सुद्धा या व्लॉगमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर चला आतमध्ये हे रिसॉर्ट कसं आहे ते तुम्हाला दाखवते. चला आता आपण वर जाऊया. आणि इथे डायनिंग एरिया आहे. रूम्स बघूया इथल्या. ही आहे रूम. इथे कबड दिलेला आहे, मिरर आहे, एक छोटा फ्रीज दिलेला आहे, या चेअर आहे. इथून पण तुम्ही छान आनंद घेऊ शकता जर बाहेर खूप थंडी असेल तर. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण बाल्कनीचा दरवाजा पण ओपन करू शकत नाही, एवढी थंडी असते. आणि इथे जर तुम्हाला हीटर हवा असेल तर फाईव्ह हंड्रेड रुपीज पर नाईटच्या हिशोबाने तुम्हाला इथे हीटर मिळतो. आणि याला अशी ही बाल्कनी दिलेली आहे. हे बघा, हा आहे याचा व्ह्यू. सुंदर माउंटेन्स आहेत समोर. आणि अशाच प्रकारचे रिसॉर्ट आणि हॉटेल तुम्हाला या ठिकाणी मिळतात. कारण इथले जे रोड्स आहे खूप छोटे छोटे आहेत, तर अशाच प्रकारचे रिसॉर्ट हॉटेल्स या ठिकाणी आहेत आणि बजेट प्रॉपर्टी आहे. जर तुम्हाला पण कधी बुक करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि यांनी आम्हाला फूडसुद्धा खूप छान प्रोव्हाइड केलं आहे, तर मला तर खूप छान वाटलं. आणि जर तुम्हाला पॅकेजची इन्फॉर्मेशन हवी असेल की आम्ही कुठनं पॅकेज बुक केलं, त्याच्यासाठी कमेंट नक्की करा, मी नक्कीच इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल. टी व्ही दिलेला आहे. हे बघा, हे आहे इथलं वॉशरूम. इथे हे टब दिलेलं आहे.
एक तो बनेगा नहीं, किसके नाम से बनवाओगे आप? हाँ, कोई अपनी प्रॉपर्टी के नाम से, मैं अब आपको अपनी प्रॉपर्टी के नाम से नहीं बना सकता।
क्युटी पाय बेबी राणी, बब्बी राणी.
हिस्सेदार हो गए मेरे फिर आप। हाँ, कल को आप मेरे साथ भी कुछ भी कर सकते हैं। तो
तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर आज आम्ही जाणार आहोत सोलांग व्हॅली. और कहाँ कहाँ जाने वाले भैया? सोलांग वैली और बस वही, बस एक ही आज कवर हो पाएगा, तो आज हम सोलांग व्हॅली कवर करते हैं. हे बघा, तुम्ही खाली बघू शकता, एक छान नदी, नदी व्यास नदी आहे.
अजून करूया.
अमायरा आज मस्त रेडी झालेली आहे आणि छान वाटते आज, मस्त आनंदी आहे ती. तर दोन दिवसापासून तिला खूप खोकला येत होता, आज एकदम फिट अँड फाईन है ना मनू? मजा आहे ना आज? बरं वाटत आहे बेटा? ओंकार समोर बसलेला आहे ड्रायव्हरच्या बाजूला.
हेलो,
आणि आज पण तुम्ही बघू शकता मस्त ऊन आहे. हो ना? क्या बोल रहे? अशी जगत हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळे जे दगड आहेत ते व्हाईट आहेत. किती सुंदर वाटतं त्याच्यामुळे, असं वाटतं की बर्फ पडलेला आहे.
ये प्राइस लगा हुआ है, बाहर से रेट लगा हुआ है, शॉप नंबर के साथ साथ।
तुम्हाला मी हे जे व्हिडिओज दाखवते आहे यावरून तुम्हाला सुद्धा फिरल्यासारखं वाटतंय की नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बड़े लेने की आपको पता ही जरूरत तो नहीं है मेरे हिसाब से।
आपण जाणार आहोत आता सोलांग व्हॅली आणि तिथे ना खूप थंडी असते, तर त्याच्यासाठी कपडे लागतात, कारण या कपड्यांमध्ये आपण जाऊ शकत नाही, खूप जास्त थंडी असते. तर या ठिकाणी ना कपडे रेंटवर मिळतात. हे बघा, लहान मुलांचे पण आहेत आणि मोठ्यांचे पण आहेत, इकडे मागे लागलेले आहेत. हे मिक्स आहे जेंट्स और लेडीज.
सब कुछ ये आना चाहिए होता बस।
अच्छा, तर हे सगळे जे कपडे असतात हे युनिसेक्स आहेत आणि तुमच्या तुम्हाला जसे फिटिंग लागेल त्या अकॉर्डिंग तुम्ही हे घेऊ शकता.
हाँ जी,
इथे समोर हे लहान मुलांचे पण कपडे आहेत. तो क्या चार्जेस होते इसके
ये ढाई सौ रुपये एक आदमी के होते हैं। हाँ जी, इसमें शूज़ भी दे रहा हूँ और ड्रेस भी रहेगा।
एक आदमी के? हाँ, अच्छा
बाकी जैसे आपको सॉक्स सॉक्स ग्लव्स स्वैक्स वगैरह लेना है तो वो आप ले सकते हो, खरीद सकते हो वो।
अच्छा, तो ये स्पेशली तो स्नो के लिए है ना, बर्फ तो है नहीं अभी.
हाँ जी, नहीं है बर्फ पिछले कल गिरा हुआ थोड़ा।
अच्छा,
हाँ, ताकि आप अ, खेल सकते हैं वहाँ, एंजॉय कर सकते हो।
ओके.
हाँ जी।
तो स्नो होगा तभी तो ये काम करेगा ना?
नहीं नहीं, ये स्नो वैसे ठंड के लिए भी होता है ये, जैसे जैसे ठंडा होगा आपको ऊपर माइनस पे चला जाता है, तो इसलिए जो आपको ड्रेस का भी जरूरत रहता है।
अच्छा. हम्म हम्म फर है क्या अंदर?
हाँ जी, गर्म रहता है।
अच्छा, ठीक है.
हाँ जी, अब बाकी आप देख लो, इधर आ जाओ, आपको
ये मेरे साइज के है?
थोड़ा बड़ा हो जाएगा आपको, आपको मैं और दे दूंगा क्योंकि लूज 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 हो जाएगा, तो इसलिए जो जो मैं आपको दूँ।
बड़ा है? मेरे साइज के कहाँ है? ये ये वाला वगैरह सुंदर है.
हाँ आ जाएगा। चलो शू रिमूव करो आपने, जूता निकालना पड़ेगा आपको, और आपने यहाँ से पकड़ना है।
हम्म
ओके, पाँव डालना फुल, और दोनों हैंड डालना एक साथ, एक साथ, एक साथ डालना फिर आएगा शोल्डर में, नहीं तो एक एक डालेगा फिर।
हाँ, अच्छा, एक साथ डालना पड़ेगा.
हाँ जी, बस ओके। ये ऐसे क्लोज करो ऊपर से ना, एक हाथ से, बस ओके।
ठीक है.
वैसे आप अपना अपना कलर जो है ना जी, <laughs> एक बारी में मतलब फिटिंग में आ गया आपको।
हाँ हाँ, वही
अब आप आ जाना,
सही आ गया ना? बाल निकालने पड़ेंगे बाहर.
वो तो निकाल दो, निकाल दो।
हाँ है ना?
हाँ
इसको कैप है क्या? कैप है इसको?
कैप तो नहीं है,
कैप स्नोफॉल वगैरह हो रहा होगा उसके लिए,
कैप की ज़रूरत होती है? नहीं होती है? नहीं होती.
नहीं जैसे कि स्नो स्नो होते जब
स्नोफॉल उसके लिए अगर आपका पर्सनल कैप है ना तो वो,
वो तो है मेरे पास, हो जाएगा ना वो?
हाँ तो बस वो भी यूज
हाँ, बाकी सॉक्स वगैरह लेने पड़ेंगे आपको, सॉक्स ग्लव्स, क्योंकि आप ये नॉर्मल ये
ओके. सॉक्स तो है.
ये नॉर्मल वाले हैं,
नॉर्मल सॉक्स में चलते हैं ना, क्योंकि इस वाले शूज़ के अंदर सोल नहीं होता है,
अच्छा,
प्लास्टिक का जूता है। आप बोलो शूज नंबर, हाँ एक बार डाल के देखो ना।
प्लास्टिक का है ना ये, आप फील करके देख लो ना।
पर ये जाने के लिए सोलांग वैली हम लोग जा रहे हैं, तो वहाँ पे तो है क्या?
सोलांग वैली में है
सोलंग वैली जा रहे आप?
हाँ, वहाँ पे नहीं है ना? कहाँ पे है स्नो?
स्नो तो खोकसर,
स्नो तो मैडम आपको मड़ी रोहतांग साइड में
कोकसर में है अभी भी है?
हाँ हाँ,
है अभी?
मैडम कल ही स्नोफॉल हुआ है, और अगर किस्मत अच्छी हुई तो आज भी आपको लाइव मिल जाएगा, क्योंकि आज भी मौसम खराब है।
क्योंकि अभी पिछले पिछले कल रात को हुआ ना। हाँ कुछ परसेंट है आज
पर आज तो धूप आ गई है.
यहाँ धूप है मैडम, ऊपर नहीं होती है ना, नहीं होती।
नहीं होती है?
हाइट में तो फिर तो जी
अभी यहाँ देखो स्नो नहीं है, वहाँ पे कल स्नो हुआ है।
अच्छा,
वहाँ के वेदर का कुछ पता नहीं है, मिनट मिनट में मतलब बारिश आएगी या चेंज हो जाता है।
चेंज हो जाता है. अच्छा, नंबर
बोला बोला आपने सिक्स सेवन
सेवन होगा शायद, सेवन होगा.
नहीं नहीं सिक्स डाल दो ना आप, नहीं तो फिर देखो सॉक्स देखनी है तो देख सकते हो आप।
इंक्लूड, सब इंक्लूड है ना इसमें?
नहीं नहीं, ये आपका सेलिंग वाला रहेगा।
नहीं ये आपको परचेज करना पड़ेगा।
सॉक्स, ग्लव्स, सनग्लासेस, कैप, ये सब जो है ये आपको बाय करना पड़ेगा।
तर गाईज, आम्ही तिघांनी हे ड्रेस चॉईस केलेले आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत बर्फमध्ये. आता आम्हाला माहिती नाही आहे की वर किती स्नो पडलेला आहे. काल ॲक्च्युली स्नो पडला या ठिकाणी आणि म्हणून हे ड्रेस आम्ही घेतलेले आहेत. तुम्हाला सुद्धा तिथे गेल्यावरच कळेल की किती स्नो पडलेला आहे ते. तर चला आता जाऊया सोलांग व्हॅली आणि त्याच्यावरती पण अजून एक स्पॉट आहे, ते आज आपण कव्हर करणार आहोत. चला.
पानी पानी कड़वा है।
कौन सा वाला? Tango Charlie. Tango Charlie movie में जो पुल दिखाया है वो यही है.
या ठिकाणी गाडी चढेना तर ड्रायव्हर आणि गाडी दोन्ही आम्हाला चेंज करावी लागली होती.
बताओ.
ये सोलांग वैली का ग्राउंड है और ये सामने रोपवे दिख रहा है आपको, गंडोला राइड। पर पर्सन टिकट होगा। वो ऊपर जा रहा है, ट्रॉली लेके जाता है और नीचे लेके आता है। ऊपर सिर्फ इनका रेस्टोरेंट है, कुछ स्पेशल नहीं है, लेकिन अगर ऊपर स्नो हो तो वो स्पेशल हो जाता है व्यू। और यहीं पे स्की होता है जब यहाँ पे बर्फ होता है, पर एट the moment यहाँ पे ना स्नो है अभी, तो सिर्फ यहाँ पे पैराग्लाइडिंग हो रहा है और बाकी सिर्फ फोटो वोटो के लिए लोग रुके हैं।
अच्छा, ओके.
आज आप ट्रेवल कर रहे हैं, बर्फ आपको वहाँ पे मिल रही है, हो सकता है दस दिन के बाद आपको बर्फ यहीं पे मिल जाए तो आगे बंद हो जाए, atal tunnel ना देख पाए आप, ठीक है।
हाँ हाँ,
तो ये सब टाइमिंग के पे, नेचर पे डिपेंड करता है, आपकी ट्रैवलिंग डेट पे बर्फ कहाँ पे है, कहाँ तक रीचेबल है, रोड नहीं है। ये सामने सोलांग गांव है, विलेज।
विलेज है.
दो हज़ार बीस तक सिर्फ आप यहीं तक आ सकते थे, ये जो पीछे ग्राउंड था।
अच्छा,
इससे आगे ये जो रोड है ट्वेंटी ट्वेंटी के बाद ओपन हुआ है।
हाँ.
जैसे atal tunnel का इनॉग्रेशन हुआ था, पीएम मोदी ने किया था ट्वेंटी ट्वेंटी सितंबर के लॉकडाउन के ईयर में, तो सितंबर में ओपनिंग हुआ था ना इनॉग्रेशन, तब से फिर ये टूरिस्ट के लिए खुला है रोड। उससे पहले सिर्फ सोलांग वैली तक गाड़ी आती थी और रोहतांग का रास्ता सोलांग वैली से दो किलोमीटर पहले ही कट जाता है, वो घाटी वाला रास्ता है।
ये atal tunnel चालू झालंय मग.
हाँ, क्लिक ही तो करना है।
ये लो बर्फ।
वाव, हे मग बर्फ. नाही, थोडं थांबावं लागेल बेटा. तिथे उतरून का काढू शकता ना? फोटो निकाल सकते ना?
निकाल सकते हैं, बट यहाँ नहीं, आगे रुकना पड़ेगा मेरे को सामने।
अच्छा, हाँ, यहाँ पे नहीं है ना? हा ना, हे वा- हे कोणता पॉईंट आहे? आपण याच्या बाहेर आलो, बाहेर आलो.
atal tunnel के बाहर आए।
इकडे बघू शकता तुम्ही, या पहाडावर तुम्हाला बर्फ दिसेल. बर्फ काल रात्रीच पडलेला आहे.
हाँ, उससे पहले नहीं था।
उसके पहिले नहीं था, त्याच्या पहिले नव्हता. आणि हा चाललाय रोहतांगकडे आणि इकडनं येऊ पण शकतो आपण.
आणि मागच्या साईडला
मागच्या साईडला लेह लडाख रोड आहे आणि आम्ही आत्ताच atal tunnel क्रॉस करून आलो आहे नऊ किलोमीटरचा.
अगर आप वहाँ टाइम पे पहुँच जाते हैं तब आप, अगर खुला होगा तब आप जा सकते हो।
हाँ, अच्छा,
टाइम होता है उसका, वो पुलिस वाले डिसाइड करते
नाही मग अच्छा.
बघूया आता आपल्याला काय, म्हणजे ते जर अलाउड केलं तर जाऊ पण आपण
हाँ, अपने लक में. ये क्या हो रहा है?
हैं। यहाँ पे चेक पोस्ट है आगे।
चेक पोस्ट है क्या?
हाँ, पता नहीं ये कुछ लोग हैं जिन्होंने परमिशन निकाला है, रोहतांग जा रहे हैं।
अच्छा,
कुछ लोग हैं जो यहाँ तक आ गए हैं, अब उनको पता नहीं है वो पुलिस वाले वापस करेंगे, यहीं तक आने देंगे।
ओके, अच्छा.
हम भी यहीं तक ही जा पाएंगे,
अच्छा,
यही कोक्सर है।
हम्म,
इसके आगे पता नहीं अभी बंद कर दिया है रोहतांग को या नहीं।
हम्म,
जाने के लिए.
जाने आने में तो टाइम नहीं लगेगा, चलो जो लगेगा अभी लगेगा। तीन बज रहे हैं, मतलब शाम तक ही वापस आएंगे। जैसे एक घंटे में पहुंचेंगे ऊपर,
चलेगा. अच्छा, चलेगा.
चालीस पैंतालीस मिनट में।
ओके.
आंखों ही आंखों में बातें हुई, बातों ही बातों में रातें हुई, मुझ पे नशा उसका हो गया, मैं करूं क्या है कुछ ना पता। नजर मिली नशा चढ़ा, खोया करार है, जब से तूने दिल को छुआ ऐसा लगा प्यार है। नजर मिली नशा चढ़ा, खोया करार है, जब से तूने दिल को छुआ ऐसा लगा प्यार है।
तर गाईज आम्ही ना अटल टनल पार करून इथे समोर आलेलो आहे. कोकसरला आपण पोचलेलो होतो, पण कोकसरला बर्फ तेवढा नाही आहे, म्हणून मग आम्ही पुन्हा रिटर्न आता जातो आहे अटल टनलजवळ. तिथे भरपूर बर्फ आहे, खूप तर नाही म्हणता येणार पण थोडाफार आहे. तर आपण तिकडे जाऊन फोटो आणि व्हिडिओ काढणार आहोत. रोहतांग पासला पण आम्ही जाणार होतो, पण तिथली परमिशन मिळाली नाही, कारण आता थोडी संध्याकाळ होत आलेली आहे आणि संध्याकाळी ना ते सगळं बर्फ जमतो आणि ज्या गाड्यांचे ब्रेक वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे ते सगळ्या ज्या गाड्या असतात त्या रेस्क्यू कराव्या लागतात ते पोलिसांनाच, त्याच्यामुळे ते लोक नाही म्हणतात. तर आता आम्हाला रोहतांग पासची परमिशन मिळालेली नाही आहे, नाहीतर आम्ही तिथेसुद्धा जाणार होतो. तर आता आपण थोडा वेळ अटल टनलला जाणार आहोत. तो सुद्धा आपण येताना तर बघितलाच, पण तिथे थोडाफार बर्फ आहे तर तिथे फोटो व्हिडिओ शूट करूया. इकडे पण तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. गाईज तुम्हाला माहिती आहे, हे सगळं बघण्याचं आपलं एक स्वप्न असतं की हे सगळं आपल्याला बघायचं आहे, कारण आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फक्त पिक्चर्समध्ये आणि व्हिडिओजमध्येच बघितलेलं असतं आणि हे रिअलमध्ये इतकं सुंदर आहे हिमाचल. आणि कालच इथे स्नो पडलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही मागे बघू शकता सगळा स्नो पडलेला तुम्हाला दिसतो आहे. परवापर्यंत इथे काहीच नव्हतं, हे नॉर्मल डोंगरासारखं होतं, पण काल स्नो पडल्यामुळे हे छान मस्त असं शेडिंग जे तुम्हाला दिसतंय ना, हे त्याच्यामुळेच आलेलं आहे. त्याच्यामुळे खूप मस्त वाटतंय बघताना. कमी डिग्री आहे म्हणजे खूप थंडी आहे इथे. इथे खालीसुद्धा बर्फ पडलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम बढिया. या साईडला पण तुम्ही बघा, इकडे रोड आहे, इथलं पण खूप मस्त वाटतंय सीन. सीन तर एवढे आहे की किती कॅप्चर करू आणि किती नाही असं वाटतंय मला ॲक्च्युली, तो एवढं सुंदर आहे. आता तो तो साईड बघा की तिथे ऊन पडलेली आहे आणि बर्फ पण आहे आणि त्यावर ऊन पडलेली आहे त्या याच्यावर, तर ते पण किती सुंदर वाटतंय बघा. हां दिसतंय आता बर्फसुद्धा पडलेला आहे आणि त्याच्यावर छान ऊन, खूप सुंदर वाटतात हे सगळे शेडिंग्सचे पहाड बघताना. वाव.
अमायरा आत बसलेली आहे आणि तिची खूप इच्छा होती हा स्नोफॉल बघायची. काल जर आम्ही आलो असतो तर आम्हाला इथे लाईव्ह स्नोफॉल झाला तर तो बघायला मिळाला असता, पण आम्ही काल नाही आलो. पण ठीक आहे, हे सगळं मस्त बघायला मिळतंय अमायराला सुद्धा, तर ती पण खूप खुश होती. पण आता बघा काय झालेलं आहे, ती ॲपल खात होती आणि तिचा पहिला दात पडलेला आहे हिमाचलमध्ये. <laughs>
आता मी याला उशीच्या खाली ठेवेल आणि मग राजकुमारी येईल आणि मग मला गिफ्ट देऊन जाईल.
गिफ्ट देऊन जाईल.
हा, मी एकटीला येईल ना, तर त्याच्या मताने ती मला गिफ्ट देईल.
हो का? हां हां हां. हम्म, मस्तच. छान. तुझ्या सुद्धा लक्षात राहील तुझा पहिला दात हिमाचलमध्ये पडला.
आणि ती हो.
<laughs> छान, मस्त.
त्यानंतर या ठिकाणी आम्ही छान छान फोटो व्हिडिओ शूट केले आणि नंतर आम्ही निघालो एक डेंजर राईडसाठी आणि ते म्हणजे अंजनी महादेवच्या आम्हाला दर्शनाला जायचं होतं. आणि म्हणून इथे ना अशी ही बाईक मिळते फोर बाय फोर आणि हे सर्वात जास्त डिफिकल्ट होतं, कारण अंधार झालेला होता आणि मोठ्या मोठ्या दगडांवरून त्यांनी जवळपास तीन चार किलोमीटर आम्हाला नेलं वर. तर ही जी राईड होती ही सगळ्यात जास्त डेंजरस होती. अमायरा आम्हाला दोन दोन मिनिटांनी विचारत होती की मम्मा आपण पडणार तर नाही ना. जाताना तरी बराच उजेड होता, येताना तर प्रचंड अंधार होता, आजूबाजूला काहीच नाही आणि आम्ही फक्त तिघच जण त्या ठिकाणी होतो. पण आमचं इतकं छान दर्शन झालं आणि पहिल्यांदा झिरो डिग्रीमध्ये आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं. तिथे वर ॲक्च्युली फोटो व्हिडिओ अलाउड नाही आहे आणि तसाही माझा फोनसुद्धा बंद पडला होता, त्यामुळे मी फक्त एकच फोटो काढलेला आहे, तो मी इथे अटॅच करते तुमच्यासाठी म्हणून. पण हे स्पॉट इतकं सुंदर आहे की जर तुम्ही कधी जाल तर अजिबात मिस करू नका. इथे जाण्यासाठी भले थोडेसे कष्ट आहेत, पण जेव्हा तुम्ही वर जाल आणि महादेवाचं दर्शन घ्याल ना, तेव्हा हे सगळे कष्ट तुम्ही विसरून जाल, इतकं जास्त सुंदर आहे ते.
देवी का नाम क्या है? अंजनी महादेव.
हे बघा, या गाडीने आम्ही आलो आणि तुम्हाला दिसत असेल तर हे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये आम्ही आता जाणार आहोत. आतापर्यंतचं सगळ्यात डेंजर ॲडव्हेंचर मला हे वाटलेलं आहे, सगळ्यात डेंजर राईड नाही का ओंकार?
डेंजर राईट. हो खरंच.
एकतर अमायरा होती सोबत, पूर्ण झालेला आहे अंधार आणि याच्यामध्ये इथे यायचं होतं आम्हाला. आणि अजूनही रस्ता डेंजरस आहे, तुम्ही बघू शकता. आणि जेवढं मला पॅराग्लायडिंगची पण भीती नाही वाटली, मला सगळ्यात जास्त डेंजर ॲडव्हेंचर म्हणजे पॅराग्लायडिंग वाटायचं, पण त्याची पण मला जेवढी भीती नाही वाटली ना तेवढी या ॲडव्हेंचरची, म्हणजे या बाईकनी जे आम्ही आलो ह्याची जी भीती वाटली ती खूप जास्त आहे. कारण लिटरली आम्ही एवढं खालवर हलत होतो की काय सांगू तुम्हाला.
विचारू नका. आता हे एवढं चांगलं क्लिअरली कव्हर होत नाही आहे कारण अंधार झालेला आहे, पण तरीही मी तुम्हाला दाखवणार आहे.
या ठिकाणाबद्दल मी फक्त तुम्हाला वर्णनच करू शकते, कारण वर आम्ही जेव्हा गेलो पूर्णपणे अंधार होता, त्यामुळे काहीच शूट करू शकलेलं नाही आहे. पण याचं वर्णन म्हणजे असं की वरून पाणी पडतं, म्हणजे खूप उंचावरून डोंगरावरून पाणी पडतं आणि खाली महादेवाच्या पिंडीवर सतत ते पाणी पडत असतं आणि खाली येऊन तिथे बर्फ तयार होतो, कारण तिथलं टेम्परेचर खूप कमी असतं. तर इतका सुंदर तो महादेव आहे.
हे मंदिर आलेलं आहे, तरी अजून एवढा रस्ता आहेच, चालायला ना खूप वेळ लागतोय, कारण या थंडीमुळे ना सगळं काही गोठलेलं असतं. हातपाय पण पटपट काम करत नाही. मला इथल्याच लोकांचं खरंच खूप आश्चर्य वाटतं, कसे काय करतात. बापरे, इतक्या थंडीत. अमायरा, कसं वाटलं ॲडव्हेंचर? भीती वाटली का म्हणून तुला? हो ना, कितीतरी वेळा अमायरा विचारत होती, आपण पडणार तर नाही मम्मा?
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार.
कारण तुम्ही बघू शकता हे दगड किती मोठे मोठाले आहे आणि एवढ्या मोठ्या मोठ्या दगडांवरून ते बाईक चालवतात.
तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार.
बापरे. हे मंदिर आहे अंजनी महादेव शिवलिंग, हे मंदिर आहे इकडे वर.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर सगळं साईट सीन करून आता पुन्हा आम्ही रिसॉर्टला पोचलो आहे आणि आता डिनरची वेळ झालेली आहे. डिनर आपलं इथे आठ ते दहाच्या मध्ये असतो, तर आता साडेआठ झालेले आहेत आणि आम्ही डिनरसाठी आलेलो आहोत. डिनर रेडी आहे, येईलच आता. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग सांगायला विसरू नका. हे बघा, डिनर आलेला आहे.
ये मैम बटर रोटी है, अ, ये दाल फ्राई है मैम, और पनीर बटर मसाला एंड आलू मटर की सब्जी मैम, और ये salad ma'am.
ओके,
Enjoy dinner.
yes, thank you.
Thank you so much.
तर आता आम्ही डिनर एन्जॉय करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.